आज आपण लाल भोपळ्यापासून पंधरा ते वीस दिवस टिकणारे चटपटीत असे दोन प्रकार पाहणार आहोत की जे तुम्ही प्रवासात आरामात घेऊन जाऊ शकता. अगदी जास्त दिवस पंधरा ते वीस दिवस टिकतात आणि हे पदार्थ पंधरा ते वीस दिवस कसे टिकवायचे हे व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि या बाबतीत भरपूर टिप्सही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी पहिल्या प्रकारामध्ये येथे मी दोन कप भोपळ्याचा किस घेतलेला आहे. तर एक मिनिटभर आपण परतून घेऊयात. तुम्ही वाटल्यास एक चमचा ते दोन चमचा तूप घालू शकता जर आवडत असेल तर, नाही घातलं तरी देखील चालतं. तर आता त्यानंतर यामध्ये एक कप गूळ घालायचा आहे. गूळ मी चिरून घेतलेला आहे आणि आता ह्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. गूळ आता चांगला वितळलेला आहे आणि गुळाचं पाणी सुटलेलं आहे आणि या पाण्यामध्येच आपल्याला हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे एक तीन ते चार मिनटं. तर जास्त वेळ लागत नाही, एक तीन ते चार मिनटातच आपला भोपळा हा असा चांगला शिजतो. तुम्ही पाहू शकता मिश्रणाला उकळी येत आहे आणि भोपळा चांगला असा शिजत आहे. हलकं हलकं आपल्याला पाणीही आटवून घ्यायचं आहे, जास्तसुद्धा पाणी आटवून घ्यायचं नाही, फक्त थोडंसं पाणी जे सुटलेलं आहे हे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवले आणि मीडियम हीटवर आपण हा भोपळा शिजवून घेणार आहोत. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता हलकं हलकं पाणी यातलं आटत आलेलं आहे, थोडं थोडं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. यामध्येच आता वेलची आणि जायफळची पूड घालायची आहे एक दोन चमचे, ती देखील मिक्स करून घेऊयात. आणि आता एक दोन मिनिट हे मिश्रण चांगलं असं शिजवून घेऊयात. हलकंसं पाणी आटेल. तर इथे तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी आपलं पाणी आटलेलं आहे, पण पूर्णपणे पाणी आटलेलं नाही आहे. तर या स्टेजवरच आपल्याला गॅस बंद करायचा आणि मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. मिश्रण इथे आपलं थंड झालेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गव्हाचं पीठ. तर इथे पीठ लागल तसं घालायचं आहे, यामध्ये कुठेही आपण पाण्याचा वापर करणार नाही आहोत. याला जे सुटलेलं पाणी आहे त्यामध्येच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे मी एक कप गव्हाचं पीठ घालते, तर थोडं थोडं करत पीठ घालणार आहे म्हणजे नेमका आपल्याला अंदाज येतो. हलकंसं मीठ घालायचं आहे. गोडव्याच्या पदार्थामध्ये मीठ घातल्याने त्याची चव आणखीनच वाढते. तर सुरुवातीला मी एक कप येथे गव्हाचं पीठ वापरलं आहे आणि आता तुम्ही पाहू शकता मळून झाल्यानंतर आणखीन एक कप मी येथे गव्हाचं पीठ वापरते, ते देखील थोडं थोडं लागेल तसं मी मळून घेते. तर एक एकूण येथे मला दोन वाटी म्हणजेच दोन कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे मी मळून घेतलेलं आहे. आता हे एक पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवून देऊयात.
आता त्यानंतर नेक्स्ट स्टेपमध्ये ते मी तेलाची पिशवी कट करून घेतलेली आहेत, कारण त्याला ऑलरेडी तेल लागलेलं असतं. किंवा तुम्ही एखादी प्लॅस्टिकची पिशवी घेऊ शकता कट करून, किंवा कागद घेऊ शकता आणि त्याला थोडंसं तेल लावून अशा पद्धतीने मध्यम आकाराचा लिंबाच्या आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने थापटून घ्यायचा आहे. जर तुम्हाला थापटून बनवायचं नसेल तर तुम्ही लाटूनसुद्धा हलकंसं पीठ लावून लाटूनसुद्धा हे करू शकता. तर थोडंसं वरतून तेल लावून घ्यायचं आहे आणि आता ह्या जे गोळा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने हलका हलका थापटून घ्यायचा आहे. जास्त पण जाडसर किंवा जास्त पण एकदमच पातळसर करायचं नाही आहे, थोडीशी मध्यम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता पुन्हा एकदा मध्यम आकाराचा गोळा घेऊन मी अशाच पद्धतीने थापटून घेते. अगदी एक पाच ते सहा सेकंदात आपला हा थापटून तयार होतो. तर दुसरासुद्धा तयार झालेला आहे. तर मकर संक्रांतीमध्ये आमच्या भागामध्ये हा पदार्थ आवर्जून केला जातो. याला लाल भोपळ्याच्या घाऱ्यासुद्धा म्हणतात. अगदी पंधरा ते वीस दिवस या घारा आरामात टिकतात. तर बाकीच्यासुद्धा अशाच पद्धतीने थापटून घ्यायचं आहे. तेलसुद्धा चांगलं असं गरम झालेलं आहे आणि या ज्या घाऱ्या आहेत मस्तपैकी आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम हीटवर आपल्याला या चांगल्या असं तळून घ्यायचे आहेत. जास्त पण मोठा गॅस करू नका, कारण आपण गूळ वापरलेला असतो आणि लगेचच ह्या काळपट पडतात आणि आतून कच्चा राहण्याची शक्यता असते. त्यामुळे मीडियम हीटवर चांगल्या अशा या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपली ही लाल भोपळ्याची घारी जी आहे ती छान अशी तळून झालेली आहे आणि किती सुंदर दिसते. बाकीच्यासुद्धा अशाच पद्धतीने तळून घेऊयात. तर बाकीच्या सगळ्या अशाच पद्धतीने तळून घेऊयात. एकूण एक अशा टम्म फुगतात, हे पहा. आणि या घाऱ्या अगदी पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतात आणि त्या कशा टिकवायच्या हे मी पुढे सांगणारच आहे. मस्त गुबगुबीत आणि गोडसर अशा या लाल भोपळ्याच्या घाऱ्या तयार झालेल्या आहेत. हे पहा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपीला लाईक करायलाही विसरू नका. तर यामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता गव्हाच्या पिठामध्ये, किंवा फक्त गव्हाचं पीठ वापरूनसुद्धा या घाऱ्या तुम्ही बनवू शकता. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. तर आता पुढच्या प्रकारामध्ये एका कढईमध्ये येथे मी एक चमचा तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा ओवा घालायचा आहे, दोन चमचे लाल तिखट घालायचं आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे. आणि तुम्हाला जर तेल वापरायचं नसेल तर बिना तेल घालतासुद्धा हे तुम्ही बनवू शकता. फक्त लाल भोपळ्यामध्ये हे सगळं सामान घालायचं आहे. दोन चमचे कसुरी मेथी घालायची आहे.
त्यानंतर दोन कप लाल भोपळा घालायचा आहे. तर इथे आपण तेल फक्त एक टेबलस्पून वापरलेलं आहे, याच्यापेक्षा जास्त तेल तुम्ही वापरू नका, नाहीतर मग या ज्या घाऱ्या आहेत तिखट त्या तेल पितात, किंवा तुम्ही तेल वापरलं नाही तरी देखील चालेल. फक्त हे सगळं साहित्य लाल भोपळ्यामध्ये घालून लाल भोपळा तसाच शिजवून घ्यायचा आहे. तर आता हे सगळं मी एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता यावर झाकण लावायचं आणि एक दोन ते तीन मिनटं आपल्याला हा भोपळा चांगला असा वाफलून घ्यायचा आहे. यामध्ये कुठेही पाणी वगैरे काही वापरायचं नाही, ऑलरेडी त्याला पाणी सुटतं. एक चार मिनटं आपण हे वाफलून घेऊयात. तर एक चार ते पाच मिनटं झालेली आहे. मीडियम हीटवर आपला भोपळा चांगला असा शिजलेला आहे. हलका हलका याला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी न घालता आपल्याला हा वाफलून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण आहे ते आपण थंड करून घेऊयात. मिश्रण चांगलं असं थंड झालेलं आहे. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि आता यामध्येच आपल्याला पुन्हा एकदा गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर इथे मी एक कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे. लागेल तसं पीठ आपण यामध्ये घालणार आहोत. सुरुवातीला एक कप गव्हाचं पीठ यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मी कणिक चांगली मळून घेतलेली आहे. एकूण मला इथे दोन कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे आणि पाणी न घालता हे मी मळून घेतलेलं आहे. ऑलरेडी लाल भोपळ्याला पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे त्यामध्येच ही जी गव्हाचं पीठ घालून कणिक चांगली अशी आपल्याला मळून घ्यायची आहे. आता याचे अशा पद्धतीने लिंबाच्या आकाराएवढे गोळे करायचे आणि पुन्हा एकदा अशा पद्धतीने थापटून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे न थापटता लाटूनसुद्धा घेऊ शकता. जसं आपण पुऱ्या बनवतो त्या पद्धतीने गोळा मोठा घेऊन थोडंसं गव्हाचं पीठ लावून पुऱ्या तुम्ही लाटून घेऊ शकता. तुम्हाला जर थापटणं अवघड वाटत असेल तर किंवा वेळ नसेल आणि पटापट जर बनवायचे असतील तर त्या पद्धतीने तुम्ही बनवून घेऊ शकता. वरतून हलकंसं तीळ लावून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने सगळ्या घाऱ्या थापटून घ्यायच्या आहेत. वाटल्यास तुम्ही लाटूनसुद्धा घेऊ शकता. तेल चांगलं असं गरम झालेलं आहे. यामध्ये मी गोडाच्या घाऱ्या तळलेल्या होत्या, त्यामुळे तेलामध्ये तीळ दिसत आहेत. तर आता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त अशी ही घारी तळून घेऊयात. एकूण एक घारी अशाच पद्धतीने टम्म फुगते. ज्या वेळेला आपण लाल तिखटाची घारी बनवतो त्यावेळेला लाल भोपळा शिजवताना त्यामध्ये तेल वापरतो. ते तेल तुम्ही न वापरलं तरी देखील चालेल किंवा कमीत कमी अगदी चमचाभर तेल वापरा, नाहीतर मग या पुऱ्या आहेत त्यानंतर तेल पितात, अगदी तेल शोषून घेतात. त्यामुळे ज्या वेळेला आपण भोपळा शिजवतो त्यामुळे तेल वापरू नका किंवा अगदी चमचाभर तेल वापरू शकता.
आणि ह्या ज्या घाऱ्या आहेत त्या गोडाच्या घाऱ्यापेक्षाही लवकर फस्त होतात, इतक्या चविष्ट लागतात. आणि आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या घाऱ्या तळून घेऊयात. पंधरा ते वीस घा दिवस ह्या आरामात टिकतात. तर त्या कशा टिकवायच्या, दिवसभर या ज्या घाऱ्या आहेत ते एका मोठ्या प्लेटमध्ये पसरून ठेवायच्या आहेत, हवेशीर ठेवायच्या, त्यावर सुती कापड पसरून द्यायचं आणि रात्री पॅक बंद करून ठेवायच्या. असं रोज करायचं म्हणजे पंधरा ते वीस दिवस या घाऱ्या आरामात टिकतात. तुम्ही पाहू शकता तिखटाच्या घाऱ्यासुद्धा किती सुंदर दिसत आहेत आणि चवीलासुद्धा खूपच मस्त लागतात. नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला या दोन्ही रेसिपीज कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. मस्त खुसखुशीत असे या तिखटाच्या घाऱ्या तयार होतात. तर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.